आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. देवळा तालुक्यातील मटाणे येथे दारूच्या नशेत मित्राकडून मित्राचा खून झाल्याची मोठी घटना घडली आहे आणि या घटनेसंदर्भात सविस्तर माहितीसाठी आमचे देवळा विभागीय संपादक वैभव पवार थेट कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला वैभवजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
नमस्ते सर. दारूच्या नशेत झालेल्या वादातून चाकूने छातीत खुपसून एकाचा खून झाल्याची घटना देवळा तालुक्यातील मटाणे येथे दुपारी 4 वाजेच्या दरम्यान घडलेली आहे. याबाबत देवळा पोलिसांनी तात्काळ संशयित आरोपीला अटक केली आहे. देवळा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दीपक निंबा साबळे या 45 वर्षीय असे खून झालेल्याचे नाव असून या प्रकरणी संतोष पवार वय वर्षे साधारण 38 वर्षीय याला देवळा पोलिसांनी अटक केलेली आहे. याबाबत देवळा पोलीस ठाण्यात मयताची बहीण अंजनाबाई निक्षे हे फिर्याद देत असून देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील मटाणे येथे कांद्याचा व्यवसाय करणारे 45 वर्षीय दीपक निंबा साबळे आणि मूळचे लोहनेर येथील मात्र सध्या वास्तव्यास असलेले मटाणे येथे वास्तव्यास असलेले रंग आणि इतर काम करणारे 38 वर्षीय संतोष पवार उर्फ ज्वाल्या यांनी हे सकाळपासून सोबत होते आणि यांनी सोबत या ठिकाणी दारू पिल्याचे समजते आणि या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून काहीतरी वाद झाला आणि वाद झाल्यानंतर हे दोघेही आपापल्या घरी गेले होते. मात्र परत संतोष पवार याने मयत दीपक निंबा साबळे यांना फोन केला आणि मटाणे येथील कळवण रस्त्यावरील गतिरोधकाजवळ जे चिकन शॉप आहे या ठिकाणी बोलावून घेतले आणि या दोघांमध्ये पुन्हा त्या ठिकाणी वाद झाले आणि जो संतोष पवार आहे याने दीपक निंबा साबळे यांच्या छातीत चाकू खुपसून त्याचा खून केल्याची घटना दुपारी 4 वाजेच्या दरम्यान घडली. याबाबत देवळा पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ संशयित आरोपी याला अटक केलेली आहे. ही घटना संपूर्ण जे मयत आहे मयताचे बहिणीने बघताच तिने आरडाओरड केली आणि स्थानिकांनी तात्काळ जे मयत दीपक निंबा साबळे यांना देवळा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलेले आहे. याबाबत देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, सहाय्यक Vinay Deore, RB Bachhav, IP Barde, police Naik Jyoti Gosavi अधिक तपास करत आहेत. मात्र या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून देवळा पोलिसांनी अधिकची कुमक या ठिकाणी मागवलेले आहे. तसेच नातेवाईकांचा या ठिकाणी देखील मोठा आक्रोश या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी सोपान सोनवणे, मी वैभव पवार, देवळा.
धन्यवाद वैभवजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे या घटनेसंदर्भात पुढील माहिती, पुढील अपडेट, पुढील बातमी मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.
मा नवऱ्याला मारा, त्याला फाशी द्यायची. मै नादा नादा लेकर आहे ना, मा नादान परिवार आहे ना हो दादा. मी कोणाच्या आसऱ्यावर जगू रे देवा. मै नादा नादा लेकर आहे ना भाऊ, त्या बाडगावला फाशी लागली पाहिजे, फाशी लागली पाहिजे रे बाबा. मै नादा नादा लेकर तुम्ही पाहना घरी, मै नादान पसार आहे हो दादा, लय नादान पसार आहे रे देवा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.